राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते पंधरा हजार तीनशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. पुणे गुलटेकडी ते सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे हे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त चांगले कांदे हे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मित्रांनो, स्क्रीनवरती आपण जो कांदा पाहतात हा कांदा आज पुणे गुलटेकडी ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मुंबईत एकशे सत्तावीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. नवीन कांद्याचे काही लॉट दो दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार सहाशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट नवीन कांदे तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट क्वालिटी कांदे दोन हजार आठशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.